Students,
Hi, teacher.
today we are going to play one more interesting game. And the name of the game is Mind Game.
My
Ready for the game? Okay, तुमच्या समोर इथे काय ठेवलेलं आहे पहा. हा जो आहे याला म्हणतात षटकोन. काय म्हणतात?
षटकोन.
आता याच्यापासून तुम्हाला तयार करायचे आहेत तीन त्रिकोण. किती?
तीन त्रिकोण.
आता इथे बघा किती त्रिकोण आहेत. One two
Two, three, four, five, six.
six. पण आता तुम्हाला याच्यापासून तीन त्रिकोण बनवायचे. मग त्याच्यासाठी किती स्टिक हलवायच्या? चार.
चार.
किती स्टिक हलवायच्या?
चार.
चार स्टिक हलवायच्या आणि तीन त्रिकोण बनवायचे. इझी गेम आहे.
हो.
Okay, ready for the game?
हो.
Okay, start from the Samruddhi then. Samruddhi ready बेटा?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. ओके, पहिली स्टिक तिने हलवलेली आहे. सेकंड, हा सेकंड चान्स. ओके, आता third chance and last chance. Okay, समृद्धीने पुन्हा आहे तसंच फॉर्मेशन तयार केले. समृद्धी, किती? तीन झाले का त्रिकोण तयार?
नाही.
जास्तच झाले तीनपेक्षा, बट वेल ट्राय बेटा. ठीक आहे. सरस्वती रेडी बेटा? ओके, स्टार्ट बेटा. First chance. Okay, first, second chance, तिसरा चान्स आहे आता सरस्वती. ओके, आणखीन एक चान्स, लास्ट चान्स. ओके, आता बघा किती झालेत. वन टू थ्री फोर, आहे का नाही? फोर झालेत. फोर त्रिकोण तयार झालेत. सरस्वती किती करायचे होते आपल्याला? तीन. ठीक आहे, बट वेल ट्राय बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. किरण बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. चला फर्स्ट चान्स हा किरण. नाही घ्यायची का ती स्टिक? ओके, मग दुसरी घे. Okay, first chance. Okay, second. Okay, आणखीन थर्ड चान्स आहे तुझ्याकडे. हां, थर्ड चान्स, अजून एक चान्स, फोर्थ. बघा आता किती झाले तिचे त्रिकोण तयार. वन टू थ्री फोर आणि हा एक फाय.
फाय.
हे जॉईन केलं तर फाईव्ह होतील. पण आपल्याला किती करायचे किरण?
तीन.
तीन झाले का तयार? तीन. तीन पेक्षा जास्त तयार झाले, पण चांगला प्रयत्न केला तिने.
नाईन.
ठीक आहे, आहे तसंच ठेव पुन्हा. परी बेटा रेडी?
हो.
ओके स्टार्ट बेटा. बघूया आता परीला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स हा परी, सावकाश ठेव. Okay, first, second chance, okay and third chance आता. हां, अजून एक चान्स आहे तुझ्याकडे, लास्ट चान्स. लक्षात ठेवा, आपल्याला कमी त्रिकोण बनवायचे, जास्त नाही. हां, तीनच बनवायचेत आपल्याला. आता हिने तर खूप जास्त बनवलेत परीनी. बघा, one two three four five six, हा सेवन, हा एट. परी आपल्याला जास्त नाही बनवायचे बाळा, फक्त तीनच बनवायचे.
कमी करणं अवघड आहे.
हो बरोबर, कमी करणं अवघड आहे, पण तिने चांगला प्रयत्न केला बाळा. पुन्हा आहे तसंच ठेव. कार्तिकी बेटा ready? Okay start. First chance हा Kartiki. Okay good. Second chance. ओ ठीक आहे, चल. मला वाटलं तुला थोडंसं उत्तराच्या जवळ चालली होती तू. ठीक आहे, सेकंड, थर्ड चान्स. ती नाही ठेवायची का? ओके, तिने दुसरी घेतलेली आहे. Third chance. Okay, आणि आणखीन एक लास्ट चान्स राहिला आता तुझा. ओके, आता बघा किती झाले. Okay, one two three four आणि ह्या स्टिक्स तर शिल्लक राहिल्या. झाले का तीन त्रिकोण? नाही, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेवा. सुंदरम बाळा रेडी? ओके स्टार्ट बाळा. वन टू थ्री आणि फोर. बघा आता सुंदरमनी काय डोकं लावले बघूया आपण. इथे किती त्रिकोण तयार झालेत? वन टू थ्री, तीन त्रिकोण झाले तयार, पण ही स्टिक शिल्लक राहिली आणि इकडे काय तयार झाला? चौकोन. सुंदरम आपल्याला सगळे स्टिक यूज करून तीनच बनवायचेत बाळा, पण त्यांनी बघा सगळ्यात वेगळं डोकं चालवले. ओके गुड, आहे तसंच ठेव पुन्हा. आर्यन बेटा रेडी? ओके स्टार्ट बाळा. Okay first chance, सेकंड हा, थर्ड, अजून एक चान्स लास्टवाला. ओके, फोर चान्स झाले ना आता, झाले ना फोर चान्स. बरोबर पाच चान्स घेतले <laughs> तरी पण त्रिकोण बनले का? वन टू थ्री, हा इनकम्प्लीट, हा इनकम्प्लीट, हा पण इनकम्प्लीट. जमलं का आर्यन? ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेवा. आदित्य रेडी बेटा? Okay start. चला आदित्यचा पहिला chance. Okay, second chance Aditya. Okay okay, second chance झाला आहे. आता थर्ड चान्स हा आदित्य. ओके, कुठे ठेवायचं आहे बघ. हं. आता लास्ट चान्स. तीनच त्रिकोण तयार झाले पाहिजेत आदित्य. आता बघा किती झालेत, वन टू थ्री, आणि हा तर काय अटॅच नाही झाला, हा पण इनकम्प्लीट आहे. तीन त्रिकोण झालेत पण ह्या स्टिक्स मात्र सगळ्या तशाच राहिल्या. काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवा. प्रणव बाळा रेडी? Okay start. चला one two three and last chance. चला लास्ट चान्स त्याने इकडे तयार, बास झाला. पाचवा पण चान्स घेतो का आता? <laughs> इथे बघा, इथे तीन त्रिकोण तयार झाले, ही स्टिक तर तशीच राहिली आणि हा एक चौकोन तयार झालाय. आपल्याला फक्त आणि फक्त काय बनवायचे, तीन त्रिकोण, सगळ्या स्टिक यूज करून. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बाळा ready? Okay start. Okay first, second chance हा Aditya, second, third chance. Okay and last chance. सगळं स्ट्रक्चर हलवलं आहे. लास्ट चान्स, बघ कुठे ठेवायची स्टिक. काय समर्थ, एकच त्रिकोण परफेक्ट वाटतोय, बाकीचं तर कोणतंच त्रिकोण वाटत नाही. इथे थोडंसं वाटतंय पण ती पण स्टिक थोडीशी हललेली आहे. पण ठीक आहे, बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवा.
श्रीषा बाळा रेडी? Okay, start. चला श्रीषा फर्स्ट, हां, second, okay, third and last chance. Okay, आता किती झालेत मोजूया तिचं. वन आणि टूच त्रिकोण तयार झाले. श्रीषा, किती पाहिजेत आपल्याला? तीन त्रिकोण पाहिजे होते. काही हरकत नाही बेटा, पण वेगळा तू काहीतरी डोकं वापरलेस. पुन्हा आहे तसंच ठेवा. श्रावणी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा.
हो टीचर.
बघूया आता श्रावणीला जमतंय का. ओके, फर्स्ट, सेकंड, दोन चान्स झाले हा आता श्रावणी. थर्ड चान्स, बघ कोणती स्टिक घ्यायची. ओके, आणि आता एक लास्ट चान्स राहिला. तीन चान्स झाले ना, अजून एक चान्स आहे. ओके, आता तूच मोज किती झालेत.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाच. आपल्याला किती करायचे आहेत?
तीन.
तीन. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वरांजली बाळा तयार?
हो.
ओके, कर सुरू. चला, फर्स्ट चान्स स्वराचा आहे. ओके, सेकंड चान्स स्वरा. थर्ड, कोणती स्टिक घ्यायची बघ. Okay, and last chance. मोज आता किती झालेत ते.
एक, दोन, तीन, चार.
चार झाले आणि ह्या दोन स्टिक तर शिल्लक राहिल्या.
शिल्लक आहे.
पण वेल ट्राय हा बाळा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीराज रेडी बेटा? Okay, start. Okay, first chance हा, सेकंड चान्स. बघूया कुठे ठेवतोय तो आता श्रीराज. गुड. सेकंड, उत्तराच्या जवळ आहे बरं का श्रीराज तो. थर्ड चान्स, थोडा विचार कर, लॉजिक लाव. ओके, थर्ड चान्स, बघू त्याला जमतंय का. ओके, थर्ड चान्स आहे तुझा हा.
ठीक आहे, अँड लास्ट चान्स. आणखीन एक चान्स राहिला तुझा लास्टचा. ओके, कुठे ठेवतोयस आता? हां, चला, त्याने तिथे ठेवलेली आहे. बघा, तीन त्रिकोण तयार झालेले आहेत, पण ह्या स्टिक्स मात्र तशाच शिल्लक राहिल्या. श्रीराज, सगळ्या स्टिकचा यूज करून तुला तीन त्रिकोण बनवायचे होते. ठीक आहे, काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच ठेव. भार्गवी बेटा, रेडी? Okay, start. बघूया आता भार्गवीला जमतंय का. ओके, फर्स्ट चान्स हा भार्गवी तुझा हा. Second chance. Okay, good. थोडीशी जवळ आलेली आहेस तू उत्तराच्या. आणखीन दोन चान्स आहेत तुझ्याकडे. ओके, विचार कर कुठं ठेवलं तर होईल तयार. ओके, ठीक आहे, लास्ट चान्स, शेवटचा चान्स आहे. बघूया भार्गवीला जमतंय का. ओके, भार्गवीने लास्ट पण ठेवलेली आहे. फक्त ही स्टिक भार्गवी थोडी व्यवस्थित ठेवली असती तर अशी. बघ बरं, हे ही स्टिक जी आहे ना ती स्ट्रेट कर फक्त. हां बास, ओके. आणि सॉरी थांबा, पुन्हा स्ट्रेट कर ठेवते. किती झाले का भार्गवी? मोज ग बाळा.
एक, दोन, तीन.
हां हां, तीन. तीन. तिसरा कुठे दाखव.
एक, दोन, तीन.
तीन. हा जो आहे ना, हा जो मोठा, हा कितवा आहे? तिसरा. बरोबर. हा पहिला, दुसरा आणि तिसरा. अगदी परफेक्ट भार्गवीने केलेला आहे. वेल डन भार्गवी. बघा भार्गवीच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय ना. व्हेरी गुड बेटा, वेल डन. तिच्यासाठी जोरात टाळ्या वाजवा सगळ्यांनी. भार्गवी, कसं काय डोकं चाललं बाळा तुझं?
टीचर, जेव्हा श्रीराज खेळत होता ना, तर तुम्ही म्हणत होता की ना श्रीराज तू अगदी जवळ येतोय, पण मग मी काय केलं, त्यांनी इथं ठेवलेलं, तर मग मी इथं ठेवून बघितलं. मग मी म्हणलं की इथं ठेवूया. मग माझ्या डोक्यात आलं की मोठा एक तयार होईल आणि दोन छोटे होईल, त्यामुळे मग मी हित हिथली एक स्टिक आणि हिथली एक स्टिक हिथं हिथं ठेवली.
व्हेरी गुड. बघ, तू सगळ्यांपेक्षा वेगळा विचार केला की नाही, म्हणून तू गेम जिंकली. Winner of the game is Bhargavi. Well done.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.